साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मुंडे साहेबांचा बालेकिल्ला.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रमुख नेत्यांची बदनामी केली जाते आहे. त्याच धर्तीवर आज पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, ओबीसीचे काही सर्व नेते आहेत, त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटक असतील ते बदनामी करताना दिसून आले. त्यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करावी, त्यांना अटक करावी. या
एकजुटीचा, एकजुटीचा खोड्या करणाऱ्याचं करायचं काय?
करणाऱ्याचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
विशिष्ट समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीला आदरणीय ताईंच्याबद्दल या ठिकाणी पोस्ट केल्या जात आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून या ठिकाणी बहुजन समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या भावना या ठिकाणी कळवलेल्या आहेत आणि त्या भावना कळवण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, आमच्या नेत्या बहुजन समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्या आहेत आणि त्यांनी पराभव या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि पराभव स्वीकारून देखील या ठिकाणी या पद्धतीने जर टार्गेट केलं जात असेल तर आम्ही देखील या ठिकाणी गप्प बसणार नाहीत. या ठिकाणी जसं तसं उत्तर आम्ही देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, सकळ बहुजन समाज असेल, या ठिकाणी उत्तर द्यायला या ठिकाणी सक्षम आहे.
काय आवाहन कराल?
कठोर कारवाई करणे असं आश्वासन एस पी साहेबांनी दिलं आहे. तुम्ही आम्हाला पोस्ट टाका, आम्ही त्यावर कारवाई.